माझं नाव रेणुका आणि मी आता बी टी सी करत आहे आणि स्कूलमध्ये टीचर होण्यासाठी पण मी परीक्षा दिल्या आहेत. आमच्या घरी चार लोक राहतात. मी, माझा भाऊ आणि माझे आई वडील. माझं वय आता पंचवीस वर्ष आहे. मी माझ्या शरीराला खूप मेंटेन करत असते, त्यामुळे मी सकाळी सकाळी व्यायाम करत असते, कारण मला फिट राहायला खूप आवडतं. आणि माझा भाऊ बावीस वर्षांचा आहे. आम्ही दोघं भाऊ बहीण एकमेकांसोबत मित्रमैत्रिणींसारखं राहतो आणि याच कारणामुळे आम्ही दोघं आमच्यातील सगळ्या गोष्टी शेअर करत असतो. एक दिवस मी माझ्या भावासोबत माझ्या काही सिक्रेट गोष्टी करत होते. माझ्या भावाचं नाव रोहित. मग मी रोहितला एक दिवस विचारलं की रोहित, तुला कोणी आवडत नाही का? तेव्हा रोहित म्हणाला, नाही दीदी, अजूनपर्यंत मला असं कोणी भेटलं नाही, पण जर तुझ्यासारखी मला भेटणार असेल तर मी प्रार्थना नक्कीच करेन. आमचं हे बोलणं चालू असताना अचानक तिथे आई आली आणि रोहितला कोणत्या तरी कामासाठी बाहेर घेऊन गेली. माझ्या भावाच्या तोंडून असे शब्द ऐकल्यानंतर मी खूप हैराण झाले होते. आता मी फक्त माझ्या भावाबद्दलच विचार करत होते आणि रोहितबद्दल हा सगळा विचार करत असताना मला झोप कधी लागली ते समजलंच नाही. आणि जेव्हा मला जाग आली तेव्हा मी पाहिलं की घरी कोणीच नव्हतं. कदाचित रोहित आणि आई अजूनपर्यंत आले नव्हते. नंतर मी बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करू लागले. ती दोघं आल्यानंतर मी रोहितजवळ जाऊन बोलू लागले. नंतर काही वेळानंतर रोहित कॉलेजला निघून गेला आणि मी माझ्या कॉलेजला निघून गेले. कॉलेजमध्ये गेल्यानंतर मी फक्त रोहितबद्दलच विचार करत होते, कारण आजपर्यंत मला असं कोणीच बोललं नव्हतं. तेवढ्यात माझी एक मैत्रीण माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, रेणुका, तू कोणत्या विचारांमध्ये गुंग झाले आहेस? मग मी तिला म्हणाले, नाही, मी कोणत्याच विचारात गुंग नाही. मग मी माझ्या मैत्रिणीला विचारलं की अगं, मला फक्त एवढंच सांग की पैसे कसे कमवायचे, कारण आता आपलं कॉलेज पण संपत आलं आहे. मग माझी मैत्रीण रागात येऊन मला म्हणाली, अगं, आपल्यासाठी पैसे कमवणं म्हणजे खूप सोपी गोष्ट आहे. नंतर आम्ही दोघी आमच्या आमच्या घरी जाऊ लागलो, कारण क्लासमध्ये शिकवण्यासाठी शिक्षक आले नव्हते आणि तिथे बसून खूप बोर होत होतं. माझी मैत्रीण तिच्या घरी आणि मी माझ्या घरी जाऊ लागलो होतो. तेव्हा रस्त्यामध्ये मी माझा भाऊ रोहितला पाहिलं. त्याला बघून माझं काळीज धडधडायला लागलं होतं. रोहित कोणाला तरी घेऊन फिरत होता. ते सगळं बघितल्यानंतर मला त्याच्यावर खूप राग आला होता, कारण माझे वडील खूप मेहनत करून आमच्या शिक्षणासाठी पैसे खर्च करत होते, पण रोहित मात्र हे सगळे पैसे चुकीच्या मार्गावर उडवत होता. पण मी रोहितला त्यावेळेस काहीच बोलले नाही आणि त्याच्या रागामध्ये मी घरी निघून आले आणि रोहितची वाट बघू लागले. माझ्या आईवडिलांना मी जे काही आज बघितलं होतं ते सगळं सांगण्याची इच्छा झाली होती, पण मी त्यांना काहीच बोलले नाही, कारण हे सगळं ऐकल्यानंतर त्यांची काय अवस्था होईल याच काळजीने मी त्यांना एकही शब्द बोलले नाही. पण जेव्हा संध्याकाळच्या वेळेस रोहित घरी आला तेव्हा मी त्याच्या रूममध्ये गेले आणि मी त्याला पाहिलं तर तो टीव्ही बघत होता.
त्याला मी त्याच रागामध्ये विचारलं, रोहित, तू मार्केटमध्ये असा का फिरत होतास? तिच्यासोबत राहू नकोस, नाहीतर ती तुला बरबाद करून टाकेल. मग रोहित मला म्हणाला, नाही दीदी, मी तर तिच्यासोबतच फिरेल. तिच्यासोबत फिरण्यात मला काही वेगळीच मजा येते आणि फिरण्यासाठी माझं हेच वय आहे, माझी हीच वेळ आहे. मी आता फिरणार नाही तर कधी फिरणार? रोहित माझ्यासोबत हे खूप रागात बोलत होता. मी त्याला हे खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो ऐकायलाच तयार नव्हता. माझे खूप प्रयत्न करून झाल्यानंतर रोहित म्हणाला, ठीक आहे, मी तिच्यासोबत यानंतर नाही फिरणार, पण माझी एक अट आहे. माझी ती अट तुला मान्य असेल तर मी तिच्यासोबत परत कधीही फिरणार नाही, तिला कायमचं सोडून देईल. मग मी रोहितला म्हणाले, हा सांग, तुझी काय अट आहे? मग लगेच रोहित म्हणाला, जसं माझ्यासोबत ती फिरत होती तसं मला एक दुसरी कोणीतरी सुंदर मुलगी बघून दे, जी माझी सगळ्या गरजा पूर्ण करेल. मग मी रोहितला म्हणाले, रोहित, हे शक्य नाही. मी तुझी बहीण आहे, मी तुला दुसरी मुलगी का बघून देईन? मग रोहित म्हणाला, तर मग ठीक आहे, यापुढे तू मला समजवायला येऊ नको की मला काय करायचं आहे आणि काय नाही. मी जे काही करत आहे ते मला करू दे. मग मी रोहितला म्हणाले, ठीक आहे, मी संध्याकाळपर्यंत विचार करून सांगेन. एवढं बोलून मी त्याच्या रूममधून माझ्या रूममध्ये निघून आले आणि माझ्या रूममध्ये बसून विचार करू लागले. आता मला चांगल्या प्रकारे समजून आलं होतं की माझा भाऊ ही अशा पद्धतीचा विचार करू शकतो. मी सगळं हे ऐकून खूप शॉक झाले होते, कारण मला वाटलं होतं की माझा भाऊ खूप साधा भोळा आहे आणि पुढे जाऊन तो घरातल्यांचा आधार बनेल आणि पुढे जाऊन घरातल्यांना चांगल्या मार्गाने पैसे कमवून देईल. पण दुर्दैव होतं की तो आत्तापासूनच चुकीच्या गोष्टी करू लागला होता, चुकीच्या संगतीमध्ये गुरफटून गेला होता. पण हे सगळं बघितल्यानंतर मला आता असं वाटू लागलं होतं की माझा भाऊ स्वतःसोबत घरातल्यांचं आणि माझं आयुष्य खराब करणार आहे. हा सगळा विचार करून माझं काळीज खूप धडधडायला लागलं होतं आणि ते सहज कोणाला तरी ऐकू जाईल एवढं. काही दिवसांपूर्वीची एक गोष्ट मला आठवली की माझा भाऊ माझ्याकडे कोणत्या नजरेने बघत होता. मी आता माझ्या भावाला पूर्णपणे ओळखू लागले होते की तो कोणत्याही थराला जाऊ शकतो. आता माझ्यासमोर खूप मोठं संकट येऊन उभं राहिलं होतं आणि त्याचं सोल्युशन मला सापडत नव्हतं. जर मी माझ्या भावाला नाही म्हणाले तर तो त्या मुलींच्या संगतीमध्ये राहून स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेईल, त्याचं शिक्षणही खराब होईल. मी त्याला एखाद्या मुलीला सोपवून पतीपत्नीसारखं राहण्यासाठी पण नाही बोलू शकत नव्हते. त्याच्यामुळे एखाद्या मुलीचं आयुष्य बर्बाद करू शकत नव्हते. तेवढ्यात मला अचानक एक युक्ती सुचली. कदाचित मी असं केलं तर ही गोष्ट घरामध्येच राहील आणि यामुळे घरातल्यांचा आयुष्य खराब होणार नाही आणि माझा भाऊही सुधारेल. हा सगळा विचार करत असताना मला झोप लागली.
जेव्हा मी सकाळी उठले तेव्हा मी रोहितच्या रूममध्ये गेले. सुरुवातीला तर मी त्याला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण तो माझा एकही गोष्ट ऐकायला तयार नव्हता. नंतर मी रोहितला म्हणाले, ठीक आहे रोहित, मला तुझी अट मान्य आहे, पण याआधी पहिल्यांदा आपण शॉपिंग करायची. मग मी रोहितला म्हणाले, ही गोष्ट बाहेर कोणालाही समजणार नाही असं मला वचन दे आणि मी ज्या मुलीशी तुला ओळख करून देईल त्या मुलीव्यतिरिक्त कोणत्याही मुलीसोबत मला दिसता कामा नयेस. मग रोहित म्हणाला, ठीक आहे दीदी, आजपासून तू जसं बोलशील तसंच मी करेल. मग मी रोहित जवळ गेले आणि त्याच्या पाठीवरून हात फिरवला. ज्या कारणामुळे माझा भाऊ इकडे तिकडे फिरत होता त्याबद्दल मी त्याला सगळं काही समजावून सांगितलं आणि मी नंतर किचनमध्ये आईजवळ गेले. आज रविवार होता. मी आई बाबांना विचारलं, तुम्ही कुठे बाहेर जाणार आहात का? तेव्हा ते दोघे म्हणाले, आम्हाला आज कुठेही बाहेर जायचं नाही, आम्ही आज घरीच आराम करणार आहोत. नंतर रोहित आणि बाबा नाश्ता करू लागले. त्या दोघांचा नाश्ता झाल्यानंतर रोहित आणि मी शॉपिंगसाठी निघून गेलो. मार्केटमध्ये गेल्यानंतर आम्ही दोघांनी खूप सारी शॉपिंग केली आणि तिथेच मी माझ्या मैत्रिणीला बोलावून घेतलं. मी माझ्या आईसाठी पण एक साडी खरेदी केली होती. शॉपिंग झाल्यानंतर आम्ही तिघे एका रेस्टॉरंटमध्ये गेलो आणि तिथे त्या दोघांनी एकमेकांसोबत खूप गप्पा गोष्टी केल्या. त्यांनी एकमेकांचा फोन नंबर शेअर केला. आता त्या दोघांची ओळख झाली होती. हे सगळं झाल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर रोहित मला म्हणाला, आता माझी अट पूर्ण करायची वेळ आली आहे. तुझ्या त्या मैत्रिणीला मी घरी बोलवणार आहे. मग अटीप्रमाणे मी या गोष्टीसाठी तयार झाले. रोहितने माझ्या मैत्रिणीला घरी बोलावून घेतलं. त्याच्या मनामध्ये काय होतं ते मला चांगलंच लक्षात आलं होतं. पण जेव्हा ती घरी आली तेव्हा मी माझ्या रूममध्ये जाऊन बसले, कारण त्या दोघांना एकांत द्यायचा होता. नंतर ते दोघे माझ्या भावाच्या रूममध्ये गेले. हे सगळं बघताना माझं काळीज खूप धडधड करत होतं, कारण मला हे सगळं खूप चुकीचं वाटत होतं. पण दुसऱ्या दिवशी माझ्या मैत्रिणीने जे मला काही सांगितलं ते ऐकून मला खूप बरं वाटलं. माझी मैत्रीण मला म्हणाली, तुझा भाऊ खूप छान आहे, मला जराही त्याने त्रास दिला नाही आणि तुझ्या भावाने माझ्याकडे लग्नाची मागणी घातली आहे, मी त्याला हो बोलले आहे. अशा पद्धतीने माझ्या भावाला आता एक पत्नी मिळाली होती. ती दोघं आता एकमेकांची खूप काळजी घेऊ लागले होते. यानंतरच्या आयुष्यामध्ये जे व्हायचं होतं ते झालं, कारण माझा भाऊ तिला भेटल्यानंतर खूप खुश होता आणि त्या दोघांना असं एकत्र एकमेकांवर प्रेम करताना बघून मलाही खूप आनंद होत होता. आता माझा भाऊ खूप जास्त सुधारला होता. त्याला जबाबदारीची जाणीव झाली होती. त्याला आता त्या मुलीशी लग्न करायची ओढ लागली होती. तो आता कोणासोबत फिरतही नव्हता, फक्त मन लावून अभ्यास करत होता आणि घरी येऊन माझ्यासोबत खूप प्रेमाने वागत होता, माझा खूप आदर करत होता. या सगळ्या पद्धतीने आम्ही आता खूप आनंदी राहू लागलो होतो. काही काळानंतर आम्ही दोघांनी त्या मुलीबद्दल आमच्या आई-वडिलांशी बोलणी केली. आई-वडील पण तिला सून करून घ्यायला तयार झाले. मलाही आता माझ्या भावाला या पद्धतीने चांगल्या वळणावर आणणं भाग पडलं होतं.
पण यामध्ये कोणाचं नुकसान नव्हतं, कारण मी माझ्या भावाची काळजी घेणार नाही तर कोणाची घेणार हा विचार मी करत होते. जवळजवळ चार पाच महिन्यानंतर माझं स्कूल टीचरचं जॉईनिंगसाठी लेटर आलं आणि मी त्या जॉबसाठी निघून गेले. इकडे त्या दोघांचं लग्न झालं. आता आमचा परिवार खूप आनंदाने राहू लागला आणि आता माझा भाऊ रोहित आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करायचं आहे हा निश्चय करून बसला आहे. जर मी त्या दिवशी माझ्या भावाला समजावून सांगितलं नसतं तर तो वाईट गोष्टीचा शिकार झाला असता आणि स्वतःबरोबरच घरातल्यांचंही आयुष्य त्याने बर्बाद केलं असतं.